एसटी महामंडळाच्या सुरक्षितता अभियानास सुरुवात. प्रवाशांच्या मनात सुरक्षित प्रवासाची भावना निर्माण करण्यासाठी काम करा, विभाग नियंत्रक. रस्ते वाहतुकीत सुरक्षित प्रवास हा महत्त्वाचा भाग असून प्रवाशांच्या मनात एसटी विषयी सुरक्षित प्रवासाची भावना निर्माण करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी सांघिक भावनेने काम करावे, असे आवाहन बुलढाणा विभागाचे विभाग नियंत्रक अशोक कुमार वाडी भस्मे यांनी केले. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बुलढाणा आगारात सुरक्षितता मोहिमेचे उद्घाटन आज 11 जानेवारीला पार पडले. या कार्यक्रमात बोलताना श्री वाडी भस्मे यांनी हे आवाहन केले. या कार्यक्रमाला बुलढाणा स्थानक प्रमुख रामकृष्ण पवार, बुलढाणा प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी सुरेश कोल्हे व राजश्री चौधरी मॅडम, साहित्यिक सुरेश साबळे, प्रजापती ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या उर्मिला दिदी, विभागीय लेखा अधिकारी अनिल बहिरम, विभागीय सांख्यिकी अधिकारी पवन कोल्हे, वाहतूक शाखेचे जीवन चव्हाण, कार्यशाळा अधीक्षक धार पवार, वाहतूक निरीक्षक पद्माकर मगर, विजय महाजन, आत्माराव चौथमल, आगार लेखाकार व आरती लहासे उपस्थित होत्या. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आयोजित करण्यात आलेली सुरक्षितता मोहीम 25 जानेवारीपर्यंत चालणार असून या मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रमांसह एसटी कामगारांची वैद्यकीय तपासणी शिबिरे सुद्धा घेण्यात येणार आहेत.
सुरक्षा अभियान याला नाव दिलेलं आहे. आता विशेष आताच आपण विचार केला की खरी सुरक्षा ही कोणाची? गाडीची सुरक्षा, आपली सुरक्षा, रस्त्यावर चालणारे.
म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक सिरोंचा म्हणून तहसील प्लेस आहे, तिथे एक आपल्या गाडीचा अपघात झाला ना. अपघात कसा झाला? गाडीतून प्रवासी उतरत होते. उतरता उतरता शेवटची जी बाई होती, बाई उतरणारी होती, तिचा पदर त्या जे दरवाजा असते त्याला एक खिळं होतं, त्या खिळ्याला लटकलं.